फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले सात. ते बघा, आता आम्ही मंदिरात जाऊन आलो बाबा. दोन मंदिर फिरलो. एका मंदिरात इतकी गर्दी होती, म्हणजे दहा वाजूस तर आमचा नंबर आला असता, इतकी गर्दी होती. आज काय झालंय नेमकी, सप्तमी आहे म्हणून खूप गर्दी होती. मग आलो आम्ही आता पूजा वगैरे करून. तर आत्ताशी चहा घेतला, कारण पूजा केल्याशिवाय काही खाता पिता येत नाही, म्हणून आम्ही चहा आत्ताशी घेतला. हे बघा, देवाला नैवेद्य वगैरे सगळे ठेवलेलं आहे. हे बघा, डायनिंग टेबल, लोकांचं डायनिंग टेबल खायच्यासाठी असतं. आमचं देवपूजेचं सामान मांडलेलं आहे इथे आम्ही. बघा, नैवेद्य वगैरे किती करावं लागतं आम्हाला. बघा, हे गोड पण, हे साधी पुरी, हे तिखट पुरी, हे मैद्याचे खाजा, हे गोड गुलगुले, हे लापशी, मेथीची भाजी, दही चावल. आणि आज सोमवार असल्यावर नारळ नाही वधारलं आम्ही, म्हणजे फोडलं. आणि इथे तनिष्काला नाश्ता काढून ठेवला, ती काही खायना झाली, तर तिला पाहिजे आहे मोबाईल. मग आता ती सुस्तीवर आली आहे. कशी दिसते आमची तनिष्का बघू, छान दिसते. हे बघा, आमचे हिमांशू नाश्ता करतोय. आमच्या हिमांशूचा पण गळा दुखतोय, काय माहिती थंडीमुळं. म्हणजे हे वातावरण कसं आहे, थंड गरम थंड गरम. तो काय करतो, एकदम फ्रीजमध्ये ठेवतो, डीप फ्रीजमध्ये काही पण, आणि तो बर्फ झालेला वस्तू खातो. मग त्याच्याने त्याला गळ्याला त्रास होतोय. तर चला आता मी बनवून काय करते, चहा पिऊन झाला आहे आमचा. तर आता मी ह्यांचा टिफिन भरतीस.
स्वयंपाक का नाही मग आता दिवसाचे दररोजचे काम.
आज स्वयंपाक नाही, दररोजचे कामं करायचे नाही, महादेवाच्या मंदिरात पण जायचे. अशीच महादेवाच्या मंदिरात जाणार आहे मी, कारण मग परत संध्याकाळी होत नाही. आता गेलं की बरं वाटतं, सकाळी सकाळी देवदर्शन होऊन जातात. मग एकदा घरात घुसलो बसला की मग घरातलेच होऊन जातात, मग बाहेर कुठे आपल्याला जाता येत नाही, काही करता येत नाही. आज लाल साडी नेसलेली आहे, कशी वाटते तसं सांगा मित्रांनो, छान दिसते का नाही? चला तर मग बाकीचे काम आता झाडू भांडे फरशी करायचे, ते नंतर करणार आहे मी.